रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया शहर जिल्हा आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया युवा जिल्हा आघाडीच्या वतीने छत्रपती शाहू महाराजांची जयंती साजरी करण्यात आली. मिरजेतील छत्रपती शाहू महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर मिरजेतील वसंतदादा पाटील प्राथमिक मराठी शाळा आणि महापालिकेच्या 11 नंबर शाळेमध्ये विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. यावेळी जिल्हा नियोजन समितीचे सदस्य आणि आरपीआयचे शहर जिल्हाध्यक्ष पोपटराव कांबळे, युवा आघाडीचे जिल्हाध्यक्ष श्वेतपद्म कांबळे, मराठा आघाडीचे जिल्हाध्यक्ष संतोष जाधव, IT सेलचे जिल्हाध्यक्ष योगेंद्र कांबळे, ईश्वर जनवाडे, अविनाश कांबळे, हनुमंत कांबळे, गंगाधर कुरणे, सचिन सकटे, विक्रांत वाघमारे, अभिनव कांबळे, सागर दरबारे, अविनाश साठे, मंथन लोखंडे, अरविंद बेडगे, तेजस कांबळे, संतोष कांबळे, हर्षद कांबळे आणि आशिष लोखंडे उपस्थित होते. मिरजेतील वसंतदादा पाटील प्राथमिक मराठी शाळेचे मुख्याध्यापक मारुती संकपाळ आणि महापालिका 11 नंबर शाळेच्या शोभा लोहार मॅडम, डी. आ. पाटील यांनी विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप केल्याबद्दल आरपीआयच्या पदाधिकाऱ्यांचे आभार व्यक्त केले.
छत्रपती शाहू राजे यांची 150व्या जयंतीनिमित्तानं सर्व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पदाधिकारी व नेते एकत्र येऊन जयंती साजरी करत आहोत.
आपण सर्वांनी पुढे येऊन शैक्षणिक कार्यासाठी कायम आपला मान सन्मान बाजूला ठेवून शैक्षणिक कार्यासाठी कायम प्रयत्नशील राहणं आवश्यक असतं. त्यामुळे आज वसंतदादा पाटील मराठी माध्यमिक शाळा यांच्या जे विद्यार्थी आहेत पाचवी, सहावी, सातवीचे, त्या विद्यार्थ्यांना वह्या आम्ही वाटायचं ठरवलं. विवेकआप्पा कांबळे चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत या वह्यांच्या रूपानं विवेकआप्पांचं नाव तुमच्यापर्यंत पोचवू इच्छितो. माझ्यासोबत विवेकआप्पा कांबळे चॅरिटेबल ट्रस्टचे पोपट कांबळे, संतोष जाधव, योगेंद्र कांबळे, अविनाश कांबळे, ईश्वर जनवाडे, गंगाधर कुर्णे, सागर दरबारे, अभिनव कांबळे, अविनाश साठे, मंथन लोखंडे, तेजस कांबळे या सर्व सभासद कार्यकर्त्यांच्या सोबत आम्ही तुम्हाला इथं वह्या वाटपाचा कार्यक्रम देतो. आणि मी सर तुम्हाला, संकपाळ सर आणि तुमच्या स्टाफला एक आश्वस्त करतो, इथून पुढे शालेय गोष्टींची कधीही कमतरता तुम्हाला जर वाटत असेल तर अवश्य तुम्ही विवेक आप्पा कांबळे चॅरिटेबल ट्रस्टच्या कोणत्याही पदाधिकारी कार्यकर्त्यांना संपर्क साधा.
नक्कीच आमच्याकडून तुम्हाला 100% पॉझिटिव्ह रिस्पॉन्स मिळून काय तुमची अपेक्षा असेल त्यात खारीचा वाटा उचलण्याची जबाबदारी ही सर्वोत्परी विवेक कप्पा कांबळे चॅरिटेबल ट्रस्टच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांच्यावर राहील. एवढीच आश्वासन आपल्याला मी करतो, इथेच थांबतो.